नमस्कार, मी kumud kadam, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुनश्च स्वागत. आज जी कविता मी तुमच्यापुढे सादर करणार आहे ती कविता सलिल कुलकर्णी यांची लिखित कविता आहे. कविता तशी खूप गाजलेली कविता आहे, विरहातील कविता आहे. तर चला सुरू करूया आजची कविता. ती शब्दांच्या काठाने अर्थाला टाळत गेली, ती शब्दांच्या काठाने अर्थाला टाळत गेली, मी मौनाच्या रागाची मग उदास गाणी केली. ती शब्दांच्या काठाने अर्थाला टाळत गेली, मी मौनाच्या रागाची मग उदास गाणी केली. मी शब्द तुझे गाताना का रदी भरती येते, मी शब्द तुझे गाताना का रदी भरती येते, जणू खोल खोल डोहाच्या मज कुण्या तळाशी नेते, मज कुण्या तळाशी नेते. बघ तिनी सांज अवघडली बेसूर पाखरू गाते, बघ तिनी सांज अवघडली बेसूर पाखरू गाते, सूर्याला अर्घ्य दिल्याने का जळून उदाशी जाते, का जळून उदाशी जाते. कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.